श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami krupa चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण अंबाजोगाईच्या देवी योगेश्वरी याबद्दल माहिती बघणार आहोत. महाराष्ट्रातील अतिशय प्रसिद्ध आणि जागृत असे अंबाजोगाई देवी हे योगेश्वरी देवी महाराष्ट्रातील मराठवाडा भागातील बीड जिल्ह्यात हे शक्तिपीठ वसलेले आहे, हे देखील आपल्याला माहिती आहे. अंबाजोगाई हे शहर जयवंती या नदीच्या काठी वसलेले आहे. अंबाजोगाईमध्ये योगेश्वरी देवीची प्रसिद्ध ही मंदिर आहे. खास करून कोकणी लोकांची म्हणजेच कोकणस्थ ब्राह्मणांची आराध्य देवता किंवा कुलदेवता ही योगेश्वरी देवी खूप प्रसिद्ध आहे. या देवीच्या दर्शनास भाविक मोठ्या संख्येने येत असतात. ही देवी महाराष्ट्रातील बऱ्याच जणांची कुलदेवता कुलदेवी असून ते ते येथे दर्शनासाठी येत असतात. मराठी भाषेचा उगम हा बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे झालेला आहे, हे देखील आपल्याला माहिती आहे. देशातील सर्व भाषातज्ज्ञांच्या देखील यावर एक मत झालेले आहे. त्यामुळे अंबाजोगाई हे ठिकाण मराठी भाषेची जननी म्हणून ओळखले जाते. मराठी भाषेचे आद्यकवी मुकुंदराज यांनी विवेकसिंधू या ग्रंथाची रचना याच ठिकाणी केल्यामुळे अंबाजोगाईला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. अंबाजोगाई हे मराठवाड्यातील परळी वैजनाथपासून 25 किलोमीटर अंतरावर असलेले हे आहे. योगेश्वरी मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. हे मंदिर बीड जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाच्या मंदिरापैकी एक मंदिर आहे. योगेश्वरी हे संस्कृत नाव असून याचा अर्थ देवी दुर्गा आहे. श्री योगेश्वरी हे दुर्गा देवीचे प्राचीन मंदिर आहे, जे देवीच्या महत्त्वाच्या शक्तिपीठापैकी एक आहे. अंबाजोगाई येथे आहे. योगेश्वरी देवी आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. शहरातून वाहणाऱ्या जयवंती नदीच्या पश्चिमेला या योगेश्वरी देवीचे मोठे मंदिर आहे. मंदिराची रचना ही हेमाडपंथी शैल्याची आहे. देवी अंबाबाईचे योगेश्वरी हे संस्कृत नाव आहे, ज्याचा अर्थ देवी दुर्गा असा होतो. अंबाजोगाईची योगेश्वरी देवी ही मराठवाड्यामधील मोठे तीर्थक्षेत्र मानले जाते. देवी योगेश्वरी ही साक्षात आदिमाया आदिशक्तीने घेतलेले रूप आहे. ही देवी अंबाजोगाई येथे वास्तव्यास आहे. दंतासूर नावाचा एका राक्षसाने प्रचंड उन्माद माजवला होता. त्याचा वध करण्यासाठी देवीने योगेश्वरीचे रूप घेतलेले हे देखील आपल्याला माहिती आहे आणि त्याचा वध करत लोकांना त्याच्या जाचातून देवी योगेश्वरीने मुक्त केले होते. ही योगेश्वरी देवी कुमारिका आहे. यामागे देखील एक कथा सांगितली जाते. परळीचे वैजनाथाचा योगेश्वरीशी विवाह निश्चित करण्यात आलेला होता. लग्नाचा मुहूर्त ठरला, पण तो मुहूर्त टळून गेला आणि देवीचा विवाह झाला नाही. यामुळे देवी कुमारिकाच राहिली आणि परत कोकणात न जाता देवी ज्या ठिकाणी राहिली ते ठिकाण म्हणजे अंबाजोगाई.
देवी पार्वतीचे रूप असलेली देवी अंबा या नावावरून अंबाजोगाई शहराला हे नाव पडले आहे. जयवंती नदीच्या काठावर वसलेले हे शहर जयवंती नगर म्हणून ओळखले जात असे. योगेश्वरी देवीचे ऐतिहासिक आणि सर्वात जुने मंदिर प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. या मंदिराच्या खांबावरील नाजूक नक्षीकाम अतिशय आकर्षक आणि उत्तर दरवाजाला लागून सर्वेश्वर तीर्थ आहे. पश्चिम दरवाजाला लागून विविध देवतांची मंदिरे देखील आहेत. तुम्ही कधी योग आला तर तिथे जाण्याचा नक्की प्रयत्न करा. दसऱ्याच्या वेळी येथे मोठा उत्सव असतो. योगेश्वरी मंदिराला पूर्वेकडे मुख्य प्रवेशद्वार आहे. एक नगरखाना असून संगीतकारासाठी जागा आणि दीपमाळ आहे. पूर्वेकडे प्रवेशद्वारातून मंदिराच्या संकुलात प्रवेश केल्यानंतर भक्तांना चार लहान बुरुजांची वेढलेली अशी उंच बुरुज दिसतो. उंच मनोरा देवी देवतांचे चित्रांनी सजलेले आहे. मंदिरातील तांबूल प्रसाद ही या मंदिरातील अनोखी गोष्ट आहे. तांबूल प्रसादात ठेवलेले पान असते. साक्षी गणेश मंदिर जे चालण्याच्या अंतरावर म्हणजे थोडे जवळच आहे. हे गणपती बाप्पा देखील भक्तांना खूप प्रसन्न होतात. मंदिरात येणाऱ्या प्रत्येकाला हा गणपती आठवतो असे सांगितले जात आहे. देवीचा मुख्य उत्सव हा मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमेला म्हणजे दत्त जयंतीला साजरा केला जातो. आश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र उत्सव तितक्याच मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, हे देखील आपल्याला माहिती आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आज आपण योगेश्वरी देवीची माहिती बघितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून सांगावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.